Shri Swami Samarth, Jay jay Swami Samarth. Hello, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या चॅनल Laxmi's Life & swami sevaमध्ये. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. कसे आहात तुम्ही सर्व? आज पुन्हा एक नवीन अनुभव मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. स्वामी समर्थ महाराजांचे वेगळे वेगळे अनुभव मी तुम्हाला ह्या चॅनलवरती सांगत असते. ते तुम्हाला कसे वाटतात नक्की कमेंट करा. आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आज मी तुम्हाला आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये जिथे स्वामी पाय तिथे न्यूनकाय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय या वाक्याची प्रचिती देणारा, एका स्वामी भक्तताईचे भाग्य बदलून टाकणारा अत्यंत रोमांच असा अद्भुत अनुभव आज मी या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांना सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपल्या आजचा या व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी नवीन असतील ते आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भक्तांनो, आज हा अनुभव आहे सांगलीमधील स्वामी भक्त, हा अनुभव आहे सांगलीमधील स्वामी भक्त ताई सो उषा फडतरे या ताईंचा. पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्या शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, jay jay swami samarth. मी सो उषाताई फडतरे. माझ्या आयुष्यात घडलेली ही स्वामी लीला मी आज सर्वच स्वामी भक्तांना सांगत आहे. जेव्हा स्वामी पाठीशी असतात तेव्हा नशीब हे कसे बदलू लागतात हे मी स्वतः अनुभवले आहे आणि आज अनुभवलेले हे काही प्रसंग मी तुम्हाला सांगणार आहे. घरात मी पहिलीच होती जे स्वामी सेवेमध्ये आली होती, पारायण करू लागली होती आणि माझं नातं म्हणजे जणू काही मागच्या जन्माचं स्वामींसोबत जुळलेलं होतं. माझ्या घरच्यांनीही मला पाहून स्वामी सेवा सुरू केली. वर्षातून 2 वेळा तरी आम्ही अक्कलकोटला जायचो. जेवढी जमेल तेवढी सेवा आम्ही करायचो. स्वामी कृपेने सगळं छान होतं, कधीच काही कमी नव्हती. अशातच माझं एका मुलावर प्रेम होतं. सगळं छान असल्याने स्वामी कृपेने घरच्यांनीही आमचं लग्न स्वीकारलं. छान पद्धतीने आमचं लग्न झालं. लग्नानंतर सुद्धा मी एका गव्हर्नमेंट जॉबमध्ये कामाला होते. माझे पती हे BMS doctor. लग्नाची काही वर्षे अशीच निघून गेली. नंतर घरातले सगळेच आमच्या बाळाची वाट पाहू लागले. लग्नाला 5 वर्षे पूर्ण झाली, मात्र तरीही इच्छा पूर्ण होत नव्हती. मग घरातले नाराज झाले. त्यांना असं वाटलं की आम्ही मुद्दाम वेळ घालवतोय असे त्यांना वाटू लागले. मात्र 5 वर्ष झाल्यावर आम्ही वेलसेट झालो आणि मग आम्ही सुद्धा आई-बाबा होण्यासाठी प्रयत्न करू लागलो. मात्र ते सुख आमच्या नशिबात येत नव्हते. सुरुवातीला वाटले की काही दिवस काही महिन्यात हे सुख आपल्याला नक्की मिळणार आहे, पण असं न होतं. बरेच प्रयत्न केले, सगळं करून थकलो, मात्र तरीही ते सुख आमच्या पदरात येत नव्हतं. मग माझ्या काही टेस्ट केल्या आणि त्या टेस्ट केल्यावर कळालं की माझ्या गर्भपिशवीला एक छोटं छिद्र आहे, ज्यामुळे मला आई बनता येणार नाही. खरं तर यावर माझा विश्वासच नव्हता.
खरं तर माझा यावर विश्वास बसला नव्हता, पण मग माझ्या पतीने यावर उपाय म्हणून माझं ऑपरेशन करण्याचं ठरवलं. ऑपरेशन सक्सेस झालं, मात्र त्यानंतर माझ्या गर्भपिशवीला एक गाठ झाली, ज्यामुळे बाळ कधीच गर्भात वाढू शकत नव्हतं. लग्नाचे 10 वर्ष उलटले, खूप प्रयत्न केले, सर्व डॉक्टर केले. माझे पती स्वतः डॉक्टर असून ते सुद्धा प्रयत्न करून थकले, पण काहीच होत नव्हतं. मग घरच्यांनी आणि माझ्या पतीने माझी समजूत काढली. ते म्हणाले, ते सर्व विसरून जाऊ, आपण आई बाबा होऊ शकत नाही हे आपण स्वीकारू. सगळ्यांनी मला समजावले, मात्र तरीही मला ते स्वीकारता येत नव्हते. मला आई बनायचे होते आणि माझं ते स्वप्न होतं. सर्व थकले, सर्व हरले, तरी मी मात्र स्वामींचे भक्त होते आणि स्वामी अशक्य ही शक्य कसे करतात याची असंख्य वेळा मला प्रचिती आली होती. मग मी सर्व मेडिसिन अक्षरशः फेकून दिल्या, सर्व रिपोर्ट मी जाळून टाकले आणि मी सुरुवात केली ती स्वामी सेवेला. मी जॉबसुद्धा सोडला. मी दिवसभर स्वामी सेवा करायचे. अशातच एके दिवशी मला अक्कलकोटला जाण्याचा योग आला. आम्ही अक्कलकोटला गेलो. छान दर्शन झालं. मनाला खूप समाधान वाटले. अक्कलकोटवरून येत असताना आम्ही ज्या ट्रेनमध्ये होतो त्या ट्रेनमध्ये आमच्याच बाजूला एक आध्यात्मिक बाबा होते, ज्यांनी भगवे वस्त्र परिधान केले होते. खरं तर सुरुवातीला त्यांनी माझ्याशी थोडासा बोलण्याचा प्रयत्न केला, पण मी त्यांना टाळले. पण नंतर जेव्हा मी त्यांना पाहिले तेव्हा ते स्वामी सारामृत ग्रंथाचे वाचन करत होते आणि तेव्हा मला कळाले की ते स्वामी भक्त आहे. मग मी त्यांना सहज म्हणाले, बाबा खरंच स्वामी असतात का हो? ते म्हणाले, का तुझा विश्वास नाही? मी म्हणाले, त्यांच्याकडे मी कधीच काही मागितले नाही, पण आज 20 वर्ष झाली मी एकच गोष्ट मागत आहे, मात्र तरीही ते मला देतच नाही. आता खरं तर माझा विश्वास कमी होत चालला आहे. त्यावर ते बाबा म्हणाले, अगं घाबरू नको, सगळंच मनासारखं होत नसते, असं नाही, विश्वास ठेव. तुला माहिती असेलच ना, स्वामी अशक्यही शक्य करतात. अगदी नशिबात नसेल तेही देतात. मग कशाला चिंता करतेस? मी 2 मिनिट त्यांच्याकडे बघत राहिले. मग ते पटकन म्हणाले, तुला बाळ हवा आहे ना? चल बघ, तुला बाळ होईल आणि तुला पहिला बाळ म्हणजे ह्या मुलगाच होणार. खरं तर त्याच्या तोंडातून ते शब्द ऐकले आणि मी खूप रडायला लागले. मला सगळ्या डॉक्टरांचे ते शब्द आठवले की तू कधी आईच होऊ शकणार नाही. मग त्यावेळी माझं मन भरून आलं. मी चुकीची समजूत करून घेतली असेही मला कुठेतरी वाटले. मात्र ते बाबा मला म्हणाले, तू घरी गेलीस की 7 गुरुचरित्र आणि 11 नवनाथ पारायण कर. बघ तुझ्या नशिबात जे नसेल ते तुला देतील. आणि जेव्हा तुला मुलगा होईल ना, तेव्हा तू आम्हाला भेटायला अक्कलकोटमध्ये नक्की ये. ताई म्हणतात, मी त्यांना विचारलं, अक्कलकोट ते म्हणाले, हो, आम्ही अक्कलकोटमध्ये राहतो, आता कामासाठी बाहेर चाललोय. मग त्यांनी मला ॲड्रेस सांगितला. मी व्यवस्थित एका कागदावरती तो ॲड्रेस लिहून घेतला. त्यानंतर आम्ही घरी पोहोचलो. त्या बाबांच्या सेवांनी मला कुठेतरी समाधान वाटलं होतं. अशी मी खूप पारायण करायचे. आता त्यांनी सांगितले तर करून बघूयात म्हणून मी पारायणाला सुरुवात केली. माझी पहिली 5 पारायण पूर्ण झाली, मात्र अजूनही मला काहीच अनुभव येत नव्हता. त्यानंतर मग 6वं पारायण आलं आणि 6व्या पारायणाला एक आश्चर्याची गोष्ट घडली. हे 6वं पारायण करत असताना सलग 7 दिवस मला स्वामींच्या मूर्तीतून एक संकेत मिळत होता. मला स्वामींच्या मूर्तीतून सतत लहान बाळाचा आवाज येत होता. कदाचित तुम्हाला तर खोटं वाटेल, मी स्वतः ते अनुभव करत होते. मी पारायण करायला बसले की बाळाच्या रडण्याचा, ओरडण्याचा, खेळण्याचा आवाज मला यायला लागला. त्यावेळी हा काय संकेत आहे मला कळत नव्हता. 6वं पारायण पूर्ण झालं. 7व्या पारायणालाही सेम तसंच झालं. 7व्या पारायणाला खरं तर त्याच वेळी माझा मासिक धर्म होता. मला वाटले हे 7वं पारायण होणारच नाही, पण पारायण पूर्ण झालं, मासिक धर्म काही आलाच नाही. त्यानंतर शेवटचा दिवस आणि त्या दिवशी उद्यापन पूर्ण झालं, सगळं व्यवस्थित घडलं. आणि त्यानंतर मात्र रात्री 8:30 ते 9:30 या सुमारात मला जोरात चक्कर आला. मी अगदी जमिनीवर कोसळली. त्यानंतर माझ्या पतीनेच मला उचलून बेडवर ठेवले आणि त्यानंतर त्यांनी मला चेक केले. जेव्हा त्यांनी मला चेक केले तेव्हा एक सर्वात अद्भुत गोष्ट किंवा एक आश्चर्याची गोष्ट होती, ती म्हणजे मी प्रेग्नेंट होती. माझ्या पतीने खूप वेळा चेक केलं, त्यांचा विश्वास बसत नव्हता, म्हणून त्यांचे असणारे सिनियर डॉक्टर त्यांच्याकडे मला ते तत्काळ घेऊन गेले. आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो आणि त्यांनी मला चेक केले तेव्हा त्यांनी सांगितले की ही प्रेग्नेंट आहे. खरं तर आम्ही विचार करत होतो हे कसे होऊ शकते, कुणाचाच अगदी डॉक्टरांचाही याच्यावर विश्वास बसत नव्हता, कारण माझ्या गर्भपिशवीनुसार मला बाळ होणे शक्य नव्हते. मात्र हे फक्त आणि फक्त मिरेकल होते. आता त्यानंतर डॉक्टरांनी पुन्हा सांगितले की पुढचे 9 महिने खूप धोक्याचे आहे, खूप जपावं लागेल आणि खूप गोष्टी होत्या. पण माझ्या स्वामींवर विश्वास होता, त्यांनी एवढं दिले तर पुढेही ते सावरतीलच, बस इतकंच माझ्या मनात होतं. 9 महिने पूर्ण झाले आणि 9 महिन्यानंतर माझी डिलिव्हरी झाली आणि जसं त्या बाबांनी सांगितलं होतं, गुरुवारच्या दिवशी मला पहिला मुलगा झाला. त्या बाबाचे शब्द आणि शब्द मला आठवले, जसे त्यांनी सांगितले होते ते सगळे माझ्यासोबत घडले, खरं ठरले. मग माझा मुलगा 6 महिन्याचा झाला आणि तेव्हा माझ्या पतीने अक्कलकोटला जाण्याचा हट्ट केला.
मग आम्ही अक्कलकोटला निघालो. यावेळेस आम्ही स्वतःची गाडी घेऊन गेलो. अक्कलकोटमध्ये गेल्यावर त्या बाबांनी जो ॲड्रेस दिला होता तो ॲड्रेस आम्ही शोधला, मात्र त्या ॲड्रेसवर कुणीही बाबा किंवा असे कुणीच व्यक्ती नव्हते. तर जिथे श्री स्वामी समर्थ महाराजांचे एक जुने मंदिर आणि एक वटवृक्ष होते. 5 मिनिट मी विचार केला की त्या बाबांनी हा खोटा ॲड्रेस का दिला आणि सगळं आठवल्यानंतर कळून चुकलं की ते बाबा नव्हे, ते साक्षात त्या बाबाच्या रूपात स्वामी आले होते. माझ्या 20-25 वर्षाच्या सेवेनी ते माझ्याजवळ साक्षात स्वामी आले होते. मला स्वतः ते समजावत होते. त्यांनी मला धीर दिला, सेवा दिली. जे माझ्याशी स्वतः बोलत होते त्यांनी माझं सगळं सांगितलं आणि त्यानंतर मात्र ते निघून गेले. तेव्हा कळून चुकले की श्री स्वामी समर्थ महाराज हे आपल्यासाठी स्वतः आले. त्या दिवशी अक्षरशः धन्य वाटले. आम्ही बाळाचं नाव स्वामीज्ञ ठेवलं. त्या वर्षानंतर स्वामींनी माझ्या पदरात खूप मोठे सुख दिले आहे. खरंच स्वामी सेवा केल्याने आपल्या नशिबात जे नसते तेही मिळते, हे मला त्या क्षणी कळून चुकले. असा ह्या माझा अनुभव. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, बघा किती सुंदर अनुभव आहे. ह्या अनुभव ऐकून मी तुम्हाला अनुभव सांगत आहे, पण माझ्या देखील डोळ्यांमध्ये अश्रू येत आहे. कारण आई होणं म्हणजे हे एका स्त्रीकरता खूप महत्त्वाचं असतं. आई जी स्त्री होत नाही तिचं जीवन किती अपूर्ण असतं हे एका आईलाच कळू शकते किंवा त्याच व्यक्तीला कळू शकते जिला मूल नाही आहे. आणि तशा व्यक्तीचं स्वप्न स्वामी आईंनी स्वतः येऊन पूर्ण केलं आणि ते सुख एका आईच्या पदरात स्वामींनी टाकलं, म्हणजे ह्या खूप खूप मोठा आणि खूप महत्त्वाचा स्वामींचा घडून आलेला अनुभव आहे. आणि स्वामी समर्थ महाराज तर काहीही करू शकता, जे तुम्हाला पाहिजे तेही देऊ शकता. स्वामी तुमची सर्व इच्छा पूर्ण करतातच. पण त्या ताई कशा कशा संकटातून 20 वर्ष म्हणजे खूप खूप मोठी तपस्या असते एका महिलाकरता, जी स्वप्न मुलाचं पाहते, मुलाचं स्वप्न पाहून मुलगा किंवा मुलगी आई होण्याचं स्वप्न पाहते आणि 20 वर्षाची तिची तपश्चर्या आणि तिच्या वेदनेची ते ताकद ते स्वामींना देखील कळते आणि शेवटी स्वामी त्यांना भेटायला येत आहे आणि त्यांना सांगताय की तू हे सेवा कर, तुला मूल होईल म्हणजे होईल. म्हणजे तुम्ही विचार करा, हे किती मोठं आणि किती भाग्याची गोष्ट आहे त्या ताईंकरता की साक्षात ब्रह्मांड नायकांनी त्यांना इतका सुंदर प्रसाद दिला आणि साक्षात ब्रह्मांड नायक त्यांची इच्छा पूर्ण करण्याकरता त्यांच्याजवळ आले. साधारण अनुभव नाही ह्या. आणि जे लोक म्हणतात ना स्वामी नाही, त्या लोकांकरता त्यांच्या तोंडावरती खूप मोठा जोराचा थप्पड आहे ह्या, की स्वामी आहे आणि स्वामी त्यांच्या भक्ताची इच्छा पूर्ण करतातच. फक्त त्यांच्या भक्ताचा विश्वास त्यांच्यावरती पाहिजे. खूप खूप म्हणजे आतापर्यंतचा मला आता मनाला लागून गेलेला सर्वात मोठा अनुभव म्हटला तरी चालेल. असे तर स्वामींचे सर्व अनुभव खूप मोठे असतात, पण ह्या माझ्याकरता खूप महत्त्वाचा अनुभव आहे, खूप जास्त. तुम्हाला अनुभव कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा. बाकी स्वामी सेवा, कितीही संकट आले, कितीही संकट, कितीही दुःख, कितीही अडचणी आल्या, तुमच्या गळ्यावरती फासा आला तरी स्वामी सेवा सोडू नका. कारण स्वामी आपल्या प्रत्येक क्षणामध्ये साक्षी असता. आपल्याकरता काय योग्य आहे, काय अयोग्य आहे आपल्या स्वामींना माहीत असतं. बऱ्याच वेळा आपली कंडिशन खूप खराब होते, आपण स्वामींवरचा विश्वास ह्या कमी करून टाकतो की स्वामींना काहीच कळत नाहीये, पण स्वामींना सर्व कळतं. कधीच स्वामींना तुम्ही सोडू नका आणि स्वामींना नेहमी एकच प्रार्थना करत राहा, स्वामी मी अज्ञान आहे, स्वामी मी कलियुगामध्ये जन्म घेतलेला आहे आणि त्याच्या कारण ह्या कलियुगाचे विचार माझ्या मनावरती पडतात आणि मी कधीही त्या विचारांच्या कारण तुमच्यापासून लांब गेला तर मला लांब जाऊ नका देऊ. माझा हात हा घट्ट पकडा स्वामी आई आणि नेहमी मला तुमच्या चरणाशी ठेवा, हीच स्वामींना प्रार्थना करा. बघा आपल्याला कोणीच कामात येणार नाही, येईल ती फक्त आपली स्वामी सेवा आणि आपली स्वामी भक्ती. तर तुमचा वेळ जास्त न घेता आजचा व्हिडिओ इथेच थांबवते आणि माझ्या स्वामींना एकच प्रार्थना करते की स्वामी, कोणतीही महिला असो किंवा कोणतीही अशी मुलगी असो की जी मुलाचं स्वप्न किंवा मुलीचं म्हणजे आई होण्याचं स्वप्न पाहते आहे, कृपया करून त्यांच्या सर्वांच्या इच्छा तुम्ही लवकर पूर्ण करा, कारण ही कमी कोणीच पूर्ण करू शकत नाही आणि मातृत्व ही खूप मोठी वस्तू आहे. तर स्वामींना एकच प्रार्थना करते, सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी पूर्ण करो अशी स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.